राशन भी कब देते हैं कब देत भी नहीं, राशन कार्ड वाले भी। हाँ, बहुत लोग आलडा है वो राशन में, वो पण कुणाला देत बी नाही, कुणाला कधी देते आणि कधी देत बी नाही, असं व्हायला लागलं ते. आणि तहसीलमध्ये गेलो कर्मचाऱ्याकडे तर देते तुम्हाला असं म्हणते. काय करायचं, कुणाला लिहिता येत नाही, कुणाला वाचता येत नाही.
अंगुठा लगाडतो ना पुचून काय
काय अंगुठा लगाडच, अंगुठा लगाडेन काही लगाडेन.
ऑनलाईन से तो निकले नहीं. ऑनलाईन जर
पानी के लिए आप क्या चाहते हैं कि पानी आने की व्यवस्था कैसे की जाए? क्या?
आता पाणी आता काय
तुमची सांगा ना, काय शासनाकडून अपेक्षा आहे की या काळात तुमची पाण्याची समस्या कशा सोडायला पाहिजे?
हो, मग आता काय हिर बीर काय म्हणजे
तुम्हाला काय पाहिजे? वीज पाहिजे का?
हा, मग त्या पाणी प्यायला हिरीत बाया पुढे पुढे मरायला लागले.
तमावणे अंग तमावणे अंग.
हिरीत बाया दोन तीन पडून मेल्या, हिरीत पाणी नाही प्यायला.
आता काय करायला पाहिजे?
रेशन नाही, अनुदान नाही, हे आणि ते PM किसानचं नाही, पाणी प्यायचं नाही, चारा नाही.
बोल बोल बोल.
पिकाची परिस्थिती काय आहे?
पिकाची काय परिस्थिती आता, काय पिकच नाही, सगळं करपून गेले पिकं,
बोल बोलतो रे तो वाच देणे मला.
सगळे करपून गेले पिकं.
केंद्रीय पथक आलं होतं आता.
त्यांना ते बोललो ना त्यांना ते. हो, सांगितलं त्यांना आम्ही. हो, पाणी प्यायचं नाही, मोदीचे पैसे भेटत नाहीत, ही अशी पिकाची अवस्था असली आहे.
इथलं प्रशासन तर सगळं दिलंय म्हणून सांगतंय.
आम्हाला नाहीतच ना वरून.
आम्हाला नाहीतच नाही इथं, काहीच नाही ना आम्हाला. हो, आमच्या आता आम्हाला काय ते आम्हाला रेशन भेटावं महिन्याच्या महिन्याला, पिण्याचं पाणी भेटावा, PM किसानचे आम्हाला पैसे भेटावा, अनुदान काय आहे ते आम्हाला भेटावा.
काय मागणी मग तुमची आता? हा. हा. हा.
हे पिकं दुष्काळी आहे, आम्ही मजूर करून करून मरायला लागलो, तर आम्हाला प्यायला पाणी नाही, पिकाचा विमा भेटावा.
काय परिस्थिती तेव्हा इथं येऊन जातात, भेट देऊन जातात, काही अनुदान वगैरे तसं काय दिलेलं पण नाही मागील वर्षात. ह्या वर्षी तर खूप सारा दुष्काळ आहे आणि पाहणी कुठे करतायत ते फक्त रोडच्या कडेची. अहो आज जाऊन बघा ना तिथं काय परिस्थिती काय नाही. जे तुम्हाला रस्त्याला दिसतं ते फक्त तुम्ही पाहणी करून जाताय. मधोमध गेल्याशिवाय तुम्हाला शेतातली परिस्थिती कशी कळणार तेव्हा? काय अपेक्षा दिसत नाही त्यांच्याकडनं काय भेटेल असं म्हणून सरकारच्या वतीने.
आता शासन तर ही माहिती लपवायचा प्रयत्न करत होता.
शासन लपवणारच ना, कारण की बघा ना ह्याला काय येणार आहे आता. बघा ना, ही बॅगेच्या किमती वाढले तर समोर परिस्थिती आपल्याला ह्याला बोर्ड सुद्धा लागलेले नाहीत. मग इतकं असून बी तुम्ही जर शेतकऱ्याला मदत करणार नसाल, कापसाचे भाव काय आहेत? गेल्या वर्षी 9200पर्यंत कापसाचे भाव होते, ह्या वर्षी काय 7000, 7100, आणि त्यात त्यात आता जे पाऊस झाला त्याच्यामुळं तर व्यापारी वर्ग 6000 फक्त भाव सांगायला लागले, 6500, 6200. काय होणार आहे शेतकऱ्याला ह्याने?